कली मामू यांचा फेमस कबूतर खडखांबा. माझ्या वडिलांचा कबूतर आहे.
याची म्हणजे तुमच्या वडिलांपासूनचा कबूतर आहे बघा.
माझ्या वडिलांपासून कबूतर आहे.
करून पळून आला होता बघा मित्रांनो हा कबूतर.
2024च्या शर्यतमध्ये 6 वाजून 1 मिनिटांनी बसलेला होता.
एंड 6 वाजून 1 मिनिटांनी.
तसे तर माझे 4 कबूतर पकडलेले कबूतर आहे. आतापर्यंत त्याचे झालेल्या 5 ते 6 शर्यती.
आणि शर्यती कशी झाल्या तुमच्या? किती शर्यती झालेल्या आजपर्यंत?
आतापर्यंत मी लहानपणापासून शर्यत करतोय. जेव्हा 8वीला होतो तेव्हा सगळ्यात
गिनी छुने त्यांचे जे आहे ना रोजी ओजी तेच ठेवले नाही का, ते नाही का. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Zakiii & Yash पिजनमध्ये. तर मित्रांनो, यावा आपण आलेलो आहे विक्की भाऊ गवळी यांच्या अड्ड्यावर. यावा त्यांचा परिसर कसा बघा इथं. यावा आपल्या विदगावचा मस्जिद आहे, मस्जिद. आणि त्याच्यात पाठीमागं पहिला आपला अड्डा होता. ही बाई समोर बिल्डिंग दिसते ना टोक, तिथं अड्डा होता नाही का आपला. या साईडला इकडं देवळी गाव आहे आणि इकडं अशी नदी आहे. या बा त्यांचा अड्डा नाही का. या बा इकडं समोर पण एक टावर दिसतो तुम्हाला. या बा टावर, इथं पण एक अड्डा दिसला का टावर, इथं पण एक अड्डा आहे. हे पुरं देवळी गाव इथं आहे ना, साईडला विदगाव आहे नाही का.
कल मेरे सामने लेके आए थे किसको
या जक्की सेठ आणि विक्रम भाऊ गवळी. कबूतर आहे ना आत्ताच बंद केले होते, पण आपण थोडे आता परत बाहेर काढले त्यांना नाही का. एक थोडंसं व्ह्यूसाठी बाहेर काढले त्यांना मस्त. आणि यांचा शौक आहे ना मित्रांनो, म्हणजे यांच्या वडिलांपासून यांना शौक आहे नाही का. म्हणजे यांचे वडील पहिले शौकमध्ये होते, नाद होता त्यांना. नंतर वडिलांच्या मग नंतर यांनी केला नाही का शौक. म्हणजे एकदम जुने, असं समजा 20-25 वर्ष जुने कबूतर आहे नाही का यांचे. म्हणजे आता समजा मीच लहान होतो तेव्हा शिक तेव्हापासून पाहतो नाही कबूतर. बा इथला मेन रोड आहे इथं पाठीमागं, तर तिथून आम्ही यायचो ना शाळेतून तेव्हा बघायचो नाही का. आणि सर्वात पहिले कबूतर मी यांच्याकडूनच घेतले होते नाही का. म्हणजे यांच्या समजा की यांच्यापासूनच उडानवाले कबुतरांचा नाद यांच्याकडून लागला होता नाही का. बाकी थोडे आपल्याकडे पहिले फॅन्सी होते, नंतर मग उडानवाले कबुतरांचा सर्व नाद यांच्याकडून लागला नाही का आपल्याला.
ये भी देंगे ना उसके अंदर.
वाजल्या जुना कबूतर आहे हा लालडोबाज. म्हणजे त्यापासून मला माहिती आहे, त्यापासून कबूतर आहे लालडोबाज. हवा मधला सेटअप पहिले न पहिले हवा इथून ही भिंत एवढी, इथून ही भिंत एवढी, ही भिंत एवढी, म्हणजे हा साईडचा पण नव्हता पहिला. कोंबड्यांचा आत्ता केला नाही, पूर्ण कबूतर होते पहिले काय. आता एकदम ते गिनी छुने त्यांचे जे आहे ना रोजी ओजी तेच ठेवले नाही का, एकदम कमी केले. हे बा कबूतर पण असे टावर टावर आहे ना भाई. हे बा लाल चिन्हांचा खेळ्यांचा एकदम फेमस आहे हा अड्डा. सवाल मला म्हणजे माहिती नाही का, खूप दिवसाची बनवायची चालू होती पण आज योगा योगा आला आपल्याला. हे बघ, 40 बच्चे घ्यायचे आता आपल्याकडून. 40 बच्चे काढले आपल्याला घ्यायचे आता ते 40 बच्चे. हा मित्रांनो, यांचे कबूतर. तर वाजता तुम्हाला नाद कधीपासून आहे आपल्या कबुतरांचा?
मला हा नाद लहानपणापासून आहे, कबुतरांचा नाद माझ्या वडिलांपासून आहे मला.
हम्म. हम्म.
माझ्या पहिले वडिलांकडे होते, त्या वडिलांच्या वडिलांकडे होते पहिले, माझ्या बाबांकडे कबूतर होते पहिले, मग माझ्याकडे आले.
हम्म. म्हणजे खूप जुना शौक आहे नाही का यांचा. म्हणजे म्हटले झालं तरी 40 एक 50 वर्ष पूर्वीचा शौक आहे आणि त्याविषयी बच्चे नसलचे कबूतर आहे त्यांच्याकडे नाही का. आणि शर्यती कशी झाल्या तुमच्या, किती शर्यती झालेल्या आजपर्यंत?
आतापर्यंत मी लहानपणापासून शर्यत करतोय. जेव्हा आठवीला होतो तेव्हा सगळ्यात पहिली शर्यत झाली होती माझी.
हम्म.
आठवी नंतर मग शर्यतच चालू झाली आपल्या खेळायच्या शर्यत.
आणि आपली मागच्या वर्षी शर्यतीचा काय निकाल होता आपला काय?
आपण 21 जिंकलो होतो, 10 हारलो होतो.
हम्म. कली मामू सोबत झाली होती ना आपली, नाशिकचे कली मामू.
हो, कली मामू नाशिकचे.
वन साइड आणलं होतं त्यांना नाही का, एकदम टावर. अरे वा मित्रांनो, त्यांना तुमचे काही तुमचे नसली कबूतर दाखवतो आता मी त्यांचे, म्हणजे अड्ड्याची जी ओळख म्हणतो त्यांची ते कबूतर दाखवतो नाही का. तेव्हा त्यांचं जुनं कबुतरांमधले नाही का, त्याची काय हिस्ट्री बसतात.
जसं मी हरलो होतो नाशिकला, तो वापस पळून आला.
हम्म.
पण असा कबूतर आहे का तो बॅड लक मध्ये बसला होता.
हम्म. हम्म.
माझे बुरके फेमस आहे, नडगे बुरक.
बोरक्यांची नसल आहे बघा कशी. कांदा सोडा बापा. हे बघा कसा मित्र कबूतर आहे. हा कोणाका घडलो होतो आपण?
आपण ह्या शहानवाजला भेटलो होतो
शहानाबादला, नाशिकवरून. अरे बापरे, नाशिकवरून पळून आला होता बघा मित्रांनो हा कबूतर.
नाशिकला. हे माझ्या जुन्या गाजऱ्यांमधले.
गाजरेंची नसल लय फेमस होती यांची नाही का. हे बघा गाजरे, त्याच्या किती शर्ती होती हे बघा गाजरा थोडा अंड्यांवरती.
हा
हा पण शिकून बसलाय 2 वाजून 45 मिनिटांनी.
असा कबूतर आहे बरं का.
हा पण माझा सगळ्यात जुना कबूतर आहे. जशी साईज आहे तशी उडायला पण तसंच आहे.
हा ना, केवढा आहे तो डायरेक्ट ते नाही का ते राजस्थान सारखे ते लंबटे कबूतर सारखे
जेवढी साईज आहे त्याच्यापेक्षा भारी उडतो.
अंधार करत असेल डायरेक्ट. हा गाजरा. हा बा त्यांचा लाल डुबाज लय फेमस कबूतर आहे ना, एकदम जुना पण कबूतर आहे आणि फेमस कबूतर आहे. याची काय हिस्ट्री असतात?
हा पकडलेला कबूतर आहे. आतापर्यंत त्याच्या झालेल्या 5 ते 6 शर्ती. एकदम वफादार कबूतर आहे.
बच्चांवरती बघा, आख बघा कशी तिची गिरती आख मधला आहे. लय जुना कबूतर आहे, म्हणजे मी जेव्हापासून पाहतोय ना तेव्हापासूनचा कबूतर आहे हा. आणि अजून पण अंडे बच्चे करू आणि उडतो पण आहे वरतून. नडगा जो तुम्हाला दाखवला तो नडगा ज्याचे बट्टी बरं काही याला ओळखायची किती शर्यती काय याच्या.
त्याच्या आता एक झालेली त्याच्या.
हा म्हणजे आवडशीचाच पट्टा आहे म्हणजे एकदम बापा सारखाच निघाला पण नाडगा मस्त.
हा
कली मामू काय घाटायला लालची ना.
हा लाल चिना यावर्षी जशी शरद झाली ती 2024ची, त्याच्यामध्ये घटवेल नर आहे बरं का लाल चिना, जोडाच घटवेल डायरेक्ट. अरे कलीम मामू नाशिकचा.
कलीम मामू.
हे बघा गाजरा बाजरा गाजरा. हा त्यांचा एक कबूतर आहे लाल चिना. याची काय हिस्ट्री?
जेव्हा सगळ्यात पहिले शर्यत झाली ती माझी नाशिकमध्ये बाबू शेठ यांचा मी हा कबूतर गटून आणला होता.
बाबू शेठचा नाशिकचे.
बाबू शेठ यांचा कबूतर लालचीना. आता माझ्याकडे याच्या एवढ्या शर्यती झाल्या आम्ही सांगू पण नाही शकत. माझ्या अड्ड्याचं सगळ्यात भारी कबूतर असेल तर माझा लालचीना कबूतर असेल.
पट्टा रेंगा जब घाटा केला.
हा आता लय मोठा झाला किती म्हणजे त्याच्या
हा हे पश्चात आता भरपूर शर्यत झाल्या.
12 एक शर्यती झाला असेल का प्लस?
हा प्लस 12 प्लस शर्यत झाल्या.
मग तुम्ही लहानपणी म्हणता मग तुमच्या आता आम्ही 24 वर्षाची, तर मग आमच्यापेक्षा किती मोठी म्हणले की त्याच्या 20 <laughs> आला
कोणत्याच कबुतराने त्याची बरोबरी केली नाही कधी. कितीला पण बसू मग 2ला बसू या 3ला बसू.
नाही त्याला वर चढत होता म्हणजे अजून पण उडतोय म्हणजे तो या एकदम मस्त आहे.
हा वर चढच कबूतर आता या पण वेळेस या वेळेस बाजू हा पाचताना 2 वाजता बसलेला कबूतर आहे.
अरे बापरे, हे बघा त्याचे मस्त.
बाजू कबूतर
हे कबुतरांमधला.
माझा गवाळा कबूतर, माझा भाऊ आहे ओझरचा, त्यांनी मला पठ्ठे पाठवले होते.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्या घरातली एकदम प्युअर नसल गवाळे कबूतर.
हम्म. गवाळे.
हा,
हे बघा कसे गवाळे.
कधी पण उडवा, लेटच बसणार.
नो, ये जीत के बैठा नहीं.
एक नंबर.
हा, ये बर बर 4 ते 5 शरद झालेले याचे.
4 ते 5 शर्यतीचा कबूतर आहे आणि एकदम नसली कबूतर, म्हणजे घरचे खेळामधलं आहे नाही का?
हा, माझ्या घरच्या खेळामधला आहे.
कसं आहे, मस्त आहे. ओके. लाल लडका. याच्या किती शर्यती काय?
त्याची हमेशा शरद त्याची 5-5 मिनिटांनी, 2-2 मिनिटांनी होती. कलीम मामूला 3 वेळेस 2 मिनिटांनी, 2 मिनिटांनी, कधी 5 मिनिटांनी अशाच
तीन तीन बार जीतेला कलीम मामू.
3 बार.
3 बार जिंकलेला आहे एकाच व्यक्तीला कलीम मामू. हे बघा कबूतर. 5-5, 3-3 मिनिटांनी शर्यत होत असे. असे कबूतर बघायला भेटणार नाही कुठं. हे बघा लालचिना जोडा बघायचा मित्रांनो.
हॅलो,
आता आहे ना तुम्हाला फक्त वरतून वरतून दाखवतो मित्रांनो कबूतर यांचे, कारण की थोडेसे कसे पुढच्या शर्यतीसाठीचे कबूतर आहे ते, त्याच्यामुळे त्यांचे थोडेसे टायमिंग आणि किती शर्यती काय दाखवणार नाही, फक्त शॉक करतो नाही का मी.
ये पेटीला एक मिनिट आलो, एक मिनिट आलेलं
हे जुन्या नसलीचे बघा. हे बघा.
तो पुराणा कबूतर आहे.
ये भी उसका घटा के लाइन है कलीम मामू का रिंग वाला.
हा,
हा बुरके पण त्यांच्याकडे किती बघा बुरके. कलीम मामू गोल्डन पिजन्स.
कलीम मामू
आता जिंकून आणलेला कबूतर आहे हा.
हा ना, गोल्डन पिजन कलीम मामू.
मैंने क्या पकड़े था मैंने.
हाँ ना, अपने पास भी भर के पकड़े लाए.
वो तो बोला वो शिकरी पकड़ी थी मैंने.
ठीक है, और उसको शॉक करा बरं कैसा आहे. यावर्षी 2024चा घटवेले वा नाजरा मस्त. बाजू बिजू का इथं मोठं कबूतर आहे. नो त्यांचे बोरक्यांचे बच्चे बघा कसे. ह्या बघा त्यांचे आई बाप आहे नाही का बोरके.
बोल के थोड़ा
अरे सामन्या सामन्या ह्या बघा जोडा आहे. हे बघा त्यांचे, हे त्यांचे पट्टे. हे बघा कसे सेम टू सेम आई बाबा सारखे एकदम मस्त खूबसूरतमध्ये.
उड़ने में बहुत क्वालिटी.
उडण उडण वाले म्हणून तर ते बच्चे काढतो माणूस कोणी पण.
यांच्यामध्ये निळे पण निघते, निळे नडगे पण निघता.
हे बघा एक बच्चा आता या वर्षीचं पट्ट आहे नाही का.
हे आताच लेटेस्ट पडतो.
हे आपण घेऊन जाऊ 40 मध्ये.
नक्की तुम्हाला पण उडवायला देईल ना, तुम्ही पण म्हणता खरंच उडवलं.
<laughs> हे बघा त्यांचे जोडा. हा जोडा
ये
या त्यांचे आई बाप. हे बा बोरके. हा जोडाच कसा बा.
म्हणजे टायमाला किती?
काळा शिकरा.
हे भी जीत के बैठे कबूतर.
काळे शिकरे आपले फेमस आहे, कोणाला पण विचारून घ्यायचं.
आपले सभी फेमस.
हो, काला शिकरा
गाजरे,
गाजरे, लालचिनी, शिकरे.
हे सगळे आपले जुने कबूतर, एक पण माझं बाहेरचं कबूतर नाही.
या बा बोरका बच्चा बा.
खाली पण एक जोडा आहे.
तिकडं पण एक बोरका आहे, दिसला का? उड़ते हुए इसके वजह से तो लोग निकलते हैं भाई बच्चे, नहीं तो कौन निकालने वाला है उनको.
हे लढत हे पकडू पकड ना.
हे कबूतर आहे ना उडत होते, त्याच्यामुळे त्यांना दाणा टाका म्हणजे कसं आपल्याला आहे ना कबूतर पकडून पकडून दाखवत येतील नाही का. खानामध्ये गेलो का असं तर पळून जाऊ राहिले नाही का, त्याच्यामुळे. तेव्हा त्यांचा कलपट शिंडा, कलपट शेंडा.
कलपट शेंडा.
हे बघा कसं आहे. याची काय हिस्ट्री असतात?
याच्या पण कमीत कमी 4 ते 5 शर्यत झालेले आहे.
4 ते 5 शर्यतीचा कबूतर आहे.
एकदम मस्त जुना मसल मधला कबूतर.
आणि कलपटमध्ये शेंडे भेटतच नाही ना पहिली गोष्ट बघायला अजून. हे बा शेंडे बघा कशी तिची. हे बघा शेंडा मस्त. हे बा लोखंडे, कसे लोखंडे बघा इथं जुने शिकरे. लई जाणं कमी जणांकडे भेटते बरं का असे कबूतर बाई शिकरे. हे बा हा लाल कबूतर त्यांचा.
हा माझ्या वडिलांचा कबूतर आहे.
याची म्हणजे तुमच्या वडिलांपासूनचा कबूतर आहे बघा.
हो, माझ्या वडिलांपासून कबूतर आहे. त्याला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही.
हे बघा डोळे डोळ्यांना अंधार आहे तरी पण बघा मित्रांनो कबूतरचे बघा किती तोंडानेच दिसतंय किती त्याचं वय आहे नाही का. हे बघा तरी पण त्यांनी सांभाळलेला आहे नाही कबूतर, त्यांच्या वडिलांची निशाणी नाही कबुतरांची.
दोन्ही डोळ्याने दिसत नाही.
याच्या कधी शर्ती होईल तेव्हा जवानीमध्ये का याच्या?
या जवानीमध्ये याच्या कमीत कमी 2 ते 4 शर्ती झालेल्या आहेत.
हा पण तेव्हाचा जुना कबूतर हा टिकलेला आहे अजून नाही का म्हणजे.
म्हणजे याला कमीत कमी आता 20 ते 25 वर्षाच्या वरतीच झालेला असेल माझ्या अंदाजे.
हा बरोबर दिसतंय ना त्याचं रूपच तसं आहे त्याचं बघायला.
25 वर्षाच्या वरतीच झालेला असेल.
कसं कबूतर आहे बघा.
दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही त्याला.
हे बघा हा डोळा चांगला वाटतो पण तरी पण दिसत नाही याला नाही का.
हा, काही दिसत नाही त्याला.
हा एक साईडला डोळाच नाही आहे. हे बघा कसं कबूतर आहे. हे बघा कसा आहे अंजिरा.
आज सकाळच्या सोडलेलेच नव्हते का?
कोणचं आहे?
बॉश की काली शिकरे फेमस है बॉश की.
ते काही भुरके दाखवले ना त्याच्यामधले बघा हे. तेव्हा त्यांच्यामध्ये काही असे ना असे खूबसूरत भुरके पण निकालले नाही का? हे बघा.
ये बॉश के नड़के बुरके के अंदर के वो एक ही बच्चा निकला इतने, इसमें तो बॉस ने कतरी मार के रखे ले. ये बात था.
हे बघा, खूबसूरत आहे बघा. नडगे भुरक्यांमधलं आहे नाही का? दिसायला एवढं खूबसूरत आहे, कोणाकडे बसलं कोणी देणार नाही म्हणून काही मारून ठेवलं त्याला नाही का?
तर तो कोणाच्याकडे पाईप पण नाही.
आणि उडायला पण तसंच आहे म्हणतात ते. आणि नसलच तशी ती लवकर कोणाकडे बसतच नाही, नाही का भाई? हा, किती खूबसूरत आहे बघा. मित्रांनो, यांची जोडी.
सहारनपुरी दिखेंगे ना, सहारनपुरी भी है ना.
हे बघा सहारनपुरी, हे बघा सहारनपुरी.
ये सहारनपुरी.
ही सहारनपुरी उडते का वस्तात आपली तर का नाही चांगली?
आपण पकडलेला कबूतर तो.
पकडली काय?
आमच्या वस्तात माजीद वस्तात यांचा कबूतर पकडलेला आहे.
माजीद वस्तात स्टेशनचे, रेल्वे स्टेशनचे माजीद वस्तात त्यांचा पकडले तो.
माजीद वस्ताचा पकडलेला आहे.
पल्ले नहीं अपना क्या बात करते, आप भी नहीं ली
त्यावेळेस आपण जिंकून बसला होता.
कलपट.
यावेळेसचा कलपट जिथून बसेल गवत बरं का आवाज. बच्चे काढले त्याच्यामुळे तो यश झालेला आहे. नडगे बुरके,
हाँ, ये भी वो
नडगे बुरके जास्त फेमस आहे वस्तात. म्हणजे सर्वच फेमस आहे पण हे जास्त जोर लावले यांच्यावर, कारण की याददाशचे एवढे पक्के आहे की डायरेक्ट नाशिकवरून पळून आले नाही का हे.
उनका बाप
म्हणजे त्यांचं बाप आणि बेटा दोन्ही पळून येले नाही का. हे निळे
लाल सर नहीं
लालसर निळे.
हे आता सारंगपुरीचा पट्टा काढलाय.
वा.
बॉर्डरवाली मागी आहे.
कलीम मामू
पुराणा इथून कलीम मामूचा गटवेल रिंगवाला नाही का.
दोन वेळेस आपल्या जिंकून बसला होता.
हा का दोन वेळेस आणि यावर <laughs> दोन वेळेस जावा मित्रांनो, दोन वेळेस जिथून बसेल होता आणि यावर्षी डायरेक्ट गटून आणला काय.
गांड फाड़ दिया गटून आणला.
एक कोणचा कलपट आहे तो काला शिकरा, तेव्हा तो शेंड्या शिकरा होता ना त्याच्या भाऊ बरं का, त्याच्यामधलाच आहे नाही का. मला कळवलं
ये लड़के बुरके में क्या
नडके
बॉर्डरवाला पकडलेला आहे का?
क्या देख रहे हैं ये
पकडलाय का
बॉर्डर वाला पकड़े ले, 3 दिन हो गए पकड़े ले.
बॉर्डर.
जिसका रहेगा 1000 रुपए देने का, लेके जाने.
असं आहे मस्त.
थोड़ा चिल्लाबाजी हो.
मस्त बच्चे वाढले हे टिटवे, टिटवेंमधले वा इलाहाबादी. याचा काय हिस्ट्री, याचं काय होतं?
हा 2 वर्षापासून गेला होता, या वर्षी आला. मागच्या हप्त्यात आलेला हा कबूतर.
हे बघा, लाईक कैची मारलाय त्याला, इलाहाबादीन मधला आहे.
ध्यानी नसेल एकदम.
आता इथे मस्त पुढच्या सीझनपर्यंत 4-5 बच्चे ध्यानी कबूतर एकदम.
ये बच्चे की बच्चा बहुत भारी है.
बहुत खूबसूरत है रे. हे बघा कसं कलपट मधले बा, नडगा कलपट. याचा बाप कोणता आहे?
नरडा कलपट
ते बरं का, आत्ता मग काढला जिथून बसेल लय झालं नाही बाप. बापरा जुना आहे कबूतर आपण, आता उडवत नाही याला, पण जुना कबूतर म्हणला त्या. असे गाजरे पण पहिले होते आहे ना.
हे आपल्या जुन्या खेळामधले.
तेच ना, लय पहिले असे गाजरेले होते. साईज पण केवढी ती डायरेक्ट एक एक फुटाची आहे डायरेक्ट. जे म्हणतो ना आपण राजस्थानचे टोक,
मामू का टिटवा पकड़ेंगे ना, रिंग वाला.
राजस्थानचे टोकवाले तसे कबूतर आहे डब्बेच्या डब्बे. हे बघा कलीम मामू का
हाँ, ये भी घाटेला है, चालू है. ये भी घाटेला है कलीम मामू का टिटवा. अब फिर मेरे
गोल्डन पिजन कलीम मामू. नंबर लावून विचारा त्याला, कलीम मामूला.
कली मामू का सबकी जान का कबूतर दिखाओगे?
कोणता
खडकंबा का बच्चा.
खडखंबा
खाली शिकरी तू, खाली शिकरी आपली ना.
कलीम मामूचे जीव
कोणता खंबा?
खडखंबा.
कली मामू यांचा फेमस कबूतर खडखंबा,
खडखंबा
यांचा पठ्ठा आहे.
इलाहाबादीन मधलं हे संबळवाले दिसतो मला आता. संबळवाले, संबळवाले कालचोचे कलदुमे कालचोचे. हे बघा कसं कलदुमे म्हणतो ना का आपण इलाहाबादींमधले, त्यांचा तसं मधला आहे.
त्याच मादीने जिंकून आणला, त्याच मादीला लावून दिला.
जोडा त्या मादीने त्याला घटवलेलं आहे.
कितने बजे घाटे थे वो?
2:30 बजे.
2:30 बजे.
यांची कलीम मामू सोबतची रायवलरी लईच जुनी नाही का, म्हणजे लई शर्यत्या व्हायला त्यांच्या कलीम मामूसोबत.
दोनों बच्चे उसके जगह लड़के का।
म्हणजे एकाच माणसासोबत एवढ्या शर्यती खेळेल, एकदम खुन्नसवर खुन्नस शर्यत लागते नाही यांची.
नाही,
ते बा डुबाची बच्चे कशी बा. हे आपले वाडीतली डुबाची दिसतोय मला. लालची ना डुबाची.
गाजरामध्ये आता लालची नाही
ते नाही बुरके सिल्वर गाजरे होते बा ते.
आहे ना, किती माझी बहिणी
हम्म.
काय आपला
एक मिनिट दाखवतो मी. तेव्हा मित्रांनो, त्यांचा घरचा यांनी पठ्ठा काढला होता. कशातून काढला होता?
हा, हे बॉर्डरवाले जोडा आणला तुम्ही, त्यांचा एक पट्टा निघाला होता.
आणि याची खासियत का तुम्हाला दाखवतो, पहिले कबूतर बघून घ्या. असं निळं कबूतर आहे आणि त्याचे डोळे पहा फक्त मित्रांनो.
डोळे पूर्ण हिरवे आहे त्याचे.
पूर्ण हिरवे डोळे. उन्हामध्ये घेता गेला. हिरवे डोळ्यांमधला, निळ्या डोळ्यांमधला असं मस्त आहे.
सब है, सब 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 जितने बच्चे रहेंगे सब।
किंवा डोळ्यांचा पठ्ठ्यांचा पठ्ठा.
हेलो.
पठ्ठा पिवळे पिवळे डोळ्यांमध्ये.
हाँ
हे पिवळ्या डोळ्यामध्ये आले. हे कसं क्रॉसिंगमुळं असे येतं नाही का, पण भारी नसल निघून जाते.
हाँ हाँ,
हे बघा कसं हा एकदम पिवळ्या डोळ्यांमध्ये आलाय,
क्यों, क्या करने का है?
गरद लाल पिवळे.
हाँ, मैं भी अच्छे से बोल रहा हूँ। क्या कर
खनमध्ये गेला बा त्याच्या.
हाँ,
मग हे पठ्ठे आपले त्यांनी काढलेले नाही का, 40 पठ्ठे आहे.
ही हिवाळ्यासाठी तयारी.
हिवाळीची तयारी.
हाँ,
हे बघा कसं बघा लाल सरा मिलिटरी.
क्या बोल
हे बघा कसं आहे बुरकं.
हो
हो 40 मध्ये हे पण आहे का बुरकं? <laughs> हे बघा पट्टा, हे बुरके पट्टे पाहिजे आपल्याला. इकडचे काही पिंजऱ्यांमध्ये हे जरा पुढच्या सीझनची तयारी आहे.
हाँ, क्या
बुरका हा कसा आहे.
ठीक है, इसके बाद
त्यांचा सेटअप मित्रांनो कसा आहे काय. तर मित्रांनो, आपले आता 14,000 झालेले सबस्क्रायबर तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं. लवकरात लवकर 2000 पण करून द्या. नाही रे, 1400.
14,000 बोल रहा.
हा, सॉरी, 1400 हो गेले नाही का असं. तर लवकर लवकर 2000 करून द्या. 2000 झाले का म्हणजे 2000 नंतर जे पहिली व्हिडिओ येईल तिच्यावर जे पहिले कमेंट करल त्यांना आपल्या चांगले कबुतरांचे पठ्ठे आपण नाही का गिफ्ट देऊ नाही का मस्त.
अरे बॉस को सामने नहीं बोल रहा मैं.
<laughs>
बॉस ही पहिली कमेंट करता बोल
नाही का मस्त. म्हणजे जो 14,000, सॉरी, 2000 सबस्क्रायबर झाल्यानंतर जी पहिली व्हिडिओ येईल मी टाकल असतं नाही का त्या व्हिडिओमध्ये, आणि जिला ज्याची पहिली कमेंट येईल ते त्याचा किंवा माझा फोनवरती एक त्या मी तुम्हाला एक फोन नंबर देईल, त्या फोनवरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा मला. तर तुम्हाला मी नाही का माझे जे घरचे चांगले उडणारे कबूतर आहे ना त्यांचे पठ्ठे गिफ्टमधून देईल नाही का. म्हणजे कुठला पण असो नाही का, कुठला पण तो बघणार असो, चला ट्रान्सपोर्टचं सर्व आपण करू नाही का, ट्रान्सपोर्टचं सर्व आपण करू. तर चला मित्रांनो, आता हे बंद करते आता मस्त कबूतर, आपण पण निघू आता. तर भेटूया तुम्हाला परत नवीन एक बाजीगरसोबत. जुने जुने नसली जे कबूतर ठेवताय आणि त्यांच्या आपण अशाच व्हिडिओ काढू आणि तुम्हाला शॉक करू नाही का नाशिकचे कबूतरबाज कसे आपले. हे सर्व ओजी सीलपॅकवाले नाही का, इथं गोळ्या बिळ्या काहीच नाही. रात्री कबूतर 6 वाजता सीलपॅक केले की सकाळी कबूतर काढायचे आणि उडवायचे.
टाइम कितना हुआ था बॉस?
6 वाजून 1 मिनिट.
6 वाजून 1 मिनिटाचा एंड होता 2024च्या शर्यतीच्या.
चार कबूतर बसले. कौन सा कबूतर जो एंड में बैठा था?
4 कबूतर
माझा हा सगळ्यात एंडला बसला होता.
एंड 2024च्या शर्यतीमध्ये
2024च्या शर्यतमध्ये 6 वाजून 1 मिनिटांनी बसलेला होता.
एंड 6 वाजून 1 मिनिटांनी.
तसे तर माझे 4 कबूतर बसले होते. त्याच्यामधला असं एक गवाळा कबूतर आहे माझा. त्याच्यानंतर माझा शिकरा कबूतर, शिकरा कबूतर आहे.
हे बघा मित्रांनो, खूपसूरत आहे शिकराला पण टाय.
हे बी छेपटकी 5 वाजून 56 मिनिटांनी.
5 वाजून 56 मिनिटांचा बसेल. आणि हे काय आपण असं तोंडाने बोलत नाही. आणि जे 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 नाशिकला जे राहतं ते कलीम, हा फर्स्ट 2024चा फेस्टिवल वाजताच होता.
अरे भाई फेस्टिवल में रहता तो बॉस खाली होता था फेस्टिवल फर्स्ट. पण
कलीम मामूला जेवढं असेल किंवा जे शर्यती पाहायला आले असेल त्यांना जाऊन विचारा होता टायमिंग काय होता कबुतरांचा. मग नाही का, नाही तर काय आपण काही असत्या होते व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये मग डायरेक्ट तंबल कबुतरांचे पण टायमिंग वाढून जाते ना त्यांचे. तर इथं तसं नाही, जे आहे ते ओजीमधले.
5 वाजून 17 मिनिटांनी बसलो होता माझा.
5 वाजून 17 हा तुम्ही दाखवला जुना कबूतर मधला, अजून एवढा उडतोय कबूतर.
हो, जुना कबूतर माझा. याचा पट्टा पण 2:30 वाजता बसला होता.
असे कबूतर कारण की 30-35 साल जुने कबुतरांची नसल आहे सर्व नाही का.
माझ्याकडे बाहेरचं कबूतरच नाही, जे आहे ते माझ्या घरचंच आहे.
तर घरचे म्हणजे त्यांचेच बच्चे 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 करत त्यांनी सर्व नसल टिकवून ठेवली नाही का. नाही तर आपण कसं आता इकडून आण तिकडून आण मग बच्चे काढ उडव, तसं काही नाही. त्यांचे जुने कबूतर आहे त्यांच्यामधलेच सर्व आहे नाही का.
हे बघा कसं सेटअप आहे. तर मित्रांनो, चालेल, तर मला भेटूया आपण पुढच्या एक चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.